नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
गोमवेदक विद्यामंदिर तळा केंद्र क्रमांक अठ्याहत्तर एकसष्ट फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसची बोर्ड परीक्षा पोलीस बंदोबस्त आणि बैठे पथकांच्या उपस्थितीत शांतता, कॉपीमुक्त आणि भयमुक्त वातावरणात सुरू झाली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणारी दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी शुक्रवारपासून सुरू झाली आहे. राज्यात दहावीच्या परीक्षेसाठी सोळा लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. यंदाही परीक्षेसाठी दहा मिनिटे अतिरिक्त वेळ देण्यात आला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत विद्यार्थ्यांची संख्या दोन हजारांनी वाढली आहे. राज्य मंडळानं आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी ही माहिती दिली आहे. परीक्षेसाठी तेवीस हजार चारशे ब्याण्णव माध्यमिक शाळांमधून सोळा लाख अकरा हजार सहाशे दहा विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. परीक्षेतील गैरप्रकार टाळण्यासाठी यंदा अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. तळा केंद्रावर मराठी माध्यम दोनशे पाच, इंग्रजी माध्यम सतरा आणि उर्दू माध्यमाचे एकोणीस असे एकूण दोनशे एक्केचाळीस विद्यार्थी प्रविष्ट झालेत. तळा केंद्रावरील परीक्षा शांतता, कॉपीमुक्त आणि भयमुक्त वातावरणात पार पडत आहे. तळा केंद्रावर केंद्र संचालक म्हणून श्री दिलीप ढाकणे, केंद्र उपसंचालक श्री नागनाथ सुर्वे, स्टेशनरी सुपरवायझर श्री प्रसाद सुतार, लिपिक श्री सातंबेकर के के, शिपाई Shri Kanekar H R, Shri Jadhav P S हे काम पाहत आहेत. तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कसबजे, केंद्र संचालक श्री दिलीप ढाकणे, केंद्र उपसंचालक श्री नागनाथ सुर्वे, पिटसई हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री संतोष रेड्डीज, पडवण हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री बळीराम चव्हाण आदी मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तळा केंद्रावर गोमा वेदक विद्यामंदिर तळा, Mandal high school, Pitsai high school, Urdu high school Tala, Padhavan high school, Borghar high school, Usar high school, Nikam high school Tala आणि पन्हळी हायस्कूलचे विद्यार्थी प्रविष्ट झाले आहेत.
दहावीच्या विद्यार्थ्यांना जी आज परीक्षा सुरू होते, त्या परीक्षेसाठी आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण ह्या परीक्षेमध्ये चांगलं यश संपादन करावं, चांगल्या पद्धतीने आपलं प्रदर्शन करावं आणि आपल्या शाळेचे आणि आपल्या बोर्डाचं नाव महाराष्ट्रामध्ये चांगलं राखण्याचा प्रयत्न सगळ्यांनी करावा अशा आपणास विनंती करतो आणि परीक्षेमध्ये चांगलं यश आपणास मिळावं असं ईश्वरचरणी प्रार्थना करून आपणास शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
दोन हजार चोवीस ते पंचवीस या एस एस सी बॅचच्या माझ्या तळा तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांना पहिल्या शुभेच्छा देतो. आपण पहिला मनाशी निश्चय घ्या की ही एस एस सी परीक्षा मी पास होणारच आहे.
कोणत्याही प्रकारे घाबरून न जाता पहिला पेपर आल्यानंतर सर्व वाचून घ्या प्रश्न. ती प्रश्न वाचल्यानंतर जी जी उत्तर आपल्याला पहिली येतील ती पहिली लिहा, फक्त त्याचा अनुक्रमांक टाका आणि नंतर जेवढा वेळ मिळेल त्यात आठवण करून आठवून त्या त्या प्रश्नाची उत्तर सोडवा आणि निर्भयपणे आपण या परीक्षेला तोंड द्या. काही घाबरण्याचं कारण नाही, भिण्याचं कारण नाही. आपण प्रसन्न वातावरणामध्ये पेपर लिहा. जसं आपण घरी लिहितो, शाळेत एखाद्या शिक्षकाच्या दबावाखाली आपण एखादा प्रश्न लिहितो, पण घरी जसं बसून अभ्यास करतो आणि प्रश्न उत्तर सोडवतो त्या पद्धतीने ती सोडवा. तुम्हाला यश नक्कीच मिळेल आणि माझे तळा तालुक्याचा सर्व हायस्कूलचा निकाल हा शंभर टक्के लागेल अशी मी अपेक्षा करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो, थांबतो.
गोपीनाथ महादेव वेदक विद्यामंदिर तळा S S C board परीक्षा मार्च फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या परीक्षेसाठी जे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना या तळा केंद्राचा केंद्र संचालक म्हणून सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपण पेपर व्यवस्थित आणि न घाबरता पूर्ण वेळ त्या पेपरसाठी वापरायचा आहे. इतरत्र कोणतेही बाकीचे उद्योग करण्यात वेळ वाया न घालवता पेपरच आपण लिहावा अशी पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
परीक्षा दोन हजार पंचवीस साठी सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा. आपण भयमुक्तपणे आपण जो अभ्यास केलेला आहे त्या अभ्यासाच्या जोरावर अतिशय सुंदर असं पेपर लिहून आपल्या गावाचं, राज्याचं, देशाचं नाव उज्ज्वल करावं असं या निमित्तानं तुम्हाला म्हणतो. या ठिकाणी अतिशय व्यवस्थितरित्या कॉपीमुक्त आपण त्या ठिकाणी सर्व करणार आहोत. आपल्या अभ्यासाच्या आपण व्यवस्थित पेपर लिहावा, परमेश्वर तुम्हाला सर्व सद्बुद्धी द्यावं एवढीच इच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना या शालांत परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
परीक्षा मार्च दोन हजार पंचवीस परीक्षेमध्ये प्रविष्ट होणाऱ्या सर्व शालांत परीक्षेसाठी प्रविष्ट होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना तळा केंद्राकडून हार्दिक शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी आप वेळेत उपस्थित राहून चांगल्या वातावरणामध्ये परीक्षा पार पाडण्याची जबाबदारी जी पर्यवेक्षकांकडे आहे ही चांगल्या पद्धतीने पार पाडावी अशी सगळ्यांना विनंती करतो आणि आपणा सर्वांना धन्यवाद देतो.
परीक्षा दोन हजार पंचवीस या वर्षातील या शैक्षणिक वर्षातील ही शालांत परीक्षा दोन हजार पंचवीसची या सर्व परीक्षार्थींना माझ्याकडून व सर्व कर्मचाऱ्यांकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. ही ही जी परीक्षा आहे, ही परीक्षा अत्यंत अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये पार पडावी अशा शुभेच्छा आपल्या सर्वांना दिलेल्या आहेत आणि सर्वांनी काळजीपूर्वक या ठिकाणी परीक्षा देऊन आपलं आपली गुणवत्ता या ठिकाणी सादर करावी अशी मी त्यांना विनंती सूचना करतो. धन्यवाद. जय हिंद.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.